कोल्हापुरात नाट्यप्रेमींच्या उत्साहाला उधाण आलंय. संपूर्ण राज्यात प्रतीक्षित असलेली लोकसत्ता लोकांकिका स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला आज कोल्हापुरात सुरुवात झाली. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये एकूण बारा संघांनी सहभाग नोंदवला असून पहिल्या दिवशी सहा संघांनी आपली कला सादर केली. नाट्यप्रेमींमधील अंगभूत कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी राज्यभर विविध नाट्यस्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये सर्वाधिक मानाचं स्थान आहे ते लोकसत्ता समूहाच्या लोकांकिका स्पर्धेला. एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर दरम्यान कोल्हापुरात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आज या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. शुभांगी गावडे तसंच लोकसत्ताचे ज्येष्ठ प्रतिनिधी दयानंद लिपारे यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ झाला. जिल्ह्यातील एकूण बारा संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला असून Doctor D Y Patil engineering college Kolhapur आणि A S C college Ichalkaranji यांच्या सादरीकरणानं स्पर्धेला सुरुवात झाली. या प्राथमिक फेरीतून निवडलेल्या संघांना राज्यस्तरीय मंचावर प्रवेश मिळणार आहे. नाट्य चळवळ जिवंत ठेवण्यासाठी कार्यरत असलेल्या लोकसत्ता समूहाच्या या स्पर्धेचं परीक्षण कोल्हापुरातील ज्येष्ठ रंगकर्मींकडून करण्यात येत आहे. तर स्पर्धेची महाअंतिम फेरी मुंबई इथं पार पडणार आहे.